अंजनगाव शहरातील वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये कावळे व बगळे मृत अवस्थेत मिळाल्यामुळे खळबळ उडाली. कोरोना विषाणूच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे सर्वत्र चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यात कावळे मृत अवस्थेत दिसल्याने निरनिराळ्या चर्चेला उधाण आले आहे. हिंदू स्मशानभूमीत मरणोपरांत विधी करण्यासाठी आलेल्या लोकांना मोठ्या प्रमाणात कावळे मृत अवस्थेत आढळून आले, म्हणून नगर परिषदेचे निरीक्षक विजय भोंडे यांनी पशुपक्षी संस्थेचे अध्यक्ष गजानन हुरपडे यांना सूचना केली, ज्यामुळे डॉक्टर सुधीर डोंगरे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर झोंबाळे, डॉक्टर बचे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी सदर घटनेची गांभीर्याने तपासणी केली व मृत झालेल्या एका कावळ्या व बगळ्यास वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले. मात्र त्यांनी प्राथमिक अंदाज वर्तविला नाही. घटनास्थळाचे अवलोकन केले असता विजेचे तार झाडांच्या वरून गेले असल्याचे दिसते. झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना विजेचा करंट लागून पक्षी मृत झाले असावे अशी चर्चा बोलल्या जात आहे. परंतु चांदूर बाजार तालुक्यातील गावामध्ये बर्ड फ्लूमुळे कोंबड्या मोठ्या प्रमाणात दगावल्या, त्यामुळे मात्र संपूर्ण परिस्थितीत त्रस्त झालेल्या नागरिकांमध्ये अचानक समोर आलेल्या या घटनेमुळे तपासणी अहवाल प्राप्त होईपर्यंत चिंतेचा विषय बनला असण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
काही कावडे मृत आढळलेले आहेत आपल्या स्मशानभूमी अंजनगाव सुर्जी येथे. त्याचं आता पूर्ण आम्ही निरीक्षण केलेलं आहे आणि त्याचं आता पक्षी जे आहे त्याचं सॅम्पल आम्ही सगळ्यांनी कलेक्ट केलेलं आहे आणि ते सॅम्पल आता आम्ही आज ताबडतोब amravati ला पाठवत आहे आणि त्याच्यानंतर ते तिथून ते जा गेल्यानंतर त्याचा जो रिपोर्ट येईल त्याच्यावरून त्याचं आपल्याला योग्य निदान लावता येईल. सध्या आपण फक्त आता मृत झालेले आहेत एवढंच सांगू शकतो. कशाने झाले ते रिपोर्ट आल्यानंतर आपण कळू.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.